नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे आपल्या सर्वांच्या आवडत्या कृषीवार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून बरेचसे पिकांचे व्हिडिओ बघितले, त्याचबरोबर आपल्याला जशा कमेंट येतील त्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि त्या व्हिडिओंना आपण चांगला असा प्रतिसाद दिला आहे. 1 लाखाच्या वरती आपले सबस्क्राईब गेलेले, त्याबद्दल आपलं मानावं तेवढे आभार कमी आहेत, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि भारत देशामध्ये सुद्धा बटाट्याची शेती फार मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते आणि बटाटा हे असं पीक आहे की जर एक बऱ्यापैकी जर बाजार भेटले तर झटपट पद्धतीनं असं झटपट कमी कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीनं असं पैसा कमवून देणारं पीक आहे, मोठं जास्तीत जास्त उत्पादन देणारं पीक आहे. परंतु त्याच्यासाठी बटाट्याची शेती करत असताना आपल्याला या ठिकाणी बघू शकता की आपण हा जो प्लॉट आहे या प्लॉटमध्ये काही ज्या बारीक सारीक गोष्टी, त्या बारीक सारीक गोष्टींचा विचार केला गेला पाहिजे, नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब केला पाहिजे, नवनवीन वाहन आहे त्या नवनवीन वाहनांचा आपण अवलंब केला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आज आपण या ठिकाणी प्लॉट बघू शकता की चांगलं मॅनेजमेंट केलेलं एक छोटासा प्लॉट आहे, परंतु चांगलं मॅनेजमेंट केलेलं आहे. आणि हा जो प्लॉट आहे ह्या प्लॉटमध्ये आपण बघू शकता की कुठलेही रोग आणि कीड नाही आहे. जवळजवळ एक 1.25 महिन्याचा हा जो प्लॉट आहे प्लॉट झालेला आहे आणि या प्लॉटच्या माध्यमातून अतिशय चांगलं असं पीक आणलेलं आहे. तर सुरुवातीला ही जी लागवड, ही लागवड कशा पद्धतीने केली आहे तर आपण बघू शकता की या ठिकाणी ठिबकचा वापर केलेला आहे. या ठिकाणी सिंगल लॅटरल आहे, या सिंगल लॅटरलचा वापर करून काय केलेलं आहे, ठिबकवरती केलेलं आहे. आता याच्यासाठी जमीन कशा पद्धतीची निवडलेली पाहिजे तर आपण बघू शकता की या ठिकाणी जी जमीन आहे ती जमीन निचऱ्याची असावी. बटाट्याचं जर पीक घ्यायचं असेल तर ही जमीन निचरा होणार, पाण्याचा निचरा होणार असावी, पाणी साचलं नाही गेलं पाहिजे. म्हणून जे फ्लोनी पाणी देतो त्यापेक्षा जर ड्रीपवरती जर आपण पाण्याचं व्यवस्थापन केलं तर अतिशय उत्तम होतं. आता याच्यामध्ये काय केलेलं आहे, हे जे शेतकरी बांधव, हे जे मित्र आहेत, या मित्रांनी काय केलेलं आहे की एक 4-4.5 फुटाचा बेड पाडलेला आहे आणि या बेडवरती लागवड केलेली आहे. आता याचा फायदा अजून एक तुम्हाला सांगतो की हे जे बेड आहे हे बेड सुरुवातीला जमीन नांगरून पाळी घालून त्याच्यानंतर जमीन भुसभुशीत करून सपाट करून घेतलेली आहे. जमीन भुसभुशीत केल्यानंतर त्याचे बेड पाडलेले आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की बेड पाडलेले. आता बेड पाडल्यामुळे काय झालं की आपल्याला फवारणीसाठी किंवा काही इंटरकल्चरल ऑपरेशन करायचे असतील तर त्याच्यामधून दोन्हीकडूनही चालायला आपल्याला जागा आहे. बरेच शेतकरी बांधव काय करतात की हे जे पीक आहे हे पीक सरीवरंबा या पद्धतीने सुद्धा घेतात, सपाट याच्यावरती घेतात आणि बेडवरती सुद्धा घेतले गेलेले आहे. तर हे बेडवरती कसं केलेलं आहे की एक सिंगल लॅटरल वापरलेली आहे या ठिकाणी ठिबकची आणि या सिंगल लॅटरलवरती दोन्ही साईडनं बटाट्याची लागवड केलेली आहे. म्हणजे 15 ते 20 सेंटीमीटर दोन लाईनीमधलं अंतर आहे आणि दोन्ही बाजून ड्रिपच्या दोन्ही बाजूने काय केलं आहे ही बटाट्याची जी लागवड आहे ती लागवड केलेली आहे. याच्यामुळे काय होतं की हे जे बटाटा आहे, बटाटा लागवड केल्यामुळं काही जे शेतकरी बांधव जर बेड मोठा असेल तर त्या मोठ्या बेडवरती डबल लॅटरलसुद्धा आपण त्या पाण्यासाठी वापरू शकतो. आता याच्यामध्ये जो बेड पाडलेला आहे त्या बेडच्या दोन्ही बाजूने केलेली आहे. त्याच्यामुळे काय होतं की जी जमीन आहे ती जमीन भुसभुशीत राहते आणि जमीन भुसभुशीत असल्यामुळे काय होतं की जो बटाटा आहे तो बटाटा पीक हे जमिनीमध्ये पोसत असतं. जमीन भुसभुशीत असल्यामुळे बटाट्याची साईज चांगली होण्यासाठी मदत होत असते. त्याच्यामुळं बेडवरती जर आपण बटाट्याचं पीक घेतलं तर अतिशय उत्तम राहील. त्याच्यासाठी आपण जे ठिबक आहे त्या ठिबकचा वापर करू शकता. जर बेड मोठा असेल तर आपण डबल लॅटरलसुद्धा वापरू शकता आणि जर बेड 4 फुटापर्यंत जर असेल तर सिंगलसुद्धा आपण लॅटरल वापरू शकता. त्याच्यामुळे जो आपला खर्च आहे तो खर्च कमी होतो. तर या पद्धतीने आपण बघू शकता की सिंगल बेडवरती सगळं जे रान आहे ते रान या ठिकाणी झाकलं गेलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी काय केलेलं आहे की एकच जे इनलाईन पेप्सी ड्रीप आहे या पेप्सी ड्रीपचा वापर करून काय केलेलं आहे या ठिकाणी या बटाट्याच्या पिकाची लागवड केलेली आहे. आता याच्यामध्ये हे जे व्हरायटी, ही व्हरायटी कुठली, तर आमच्या पश्चिम महाराष्ट्रातले काही भागामध्ये कुपरी लवकर, कुपरी ज्योती, त्याचबरोबर ह्यासारखे जे वाण आहे हे वाण वापरले जातात. त्याच्यामध्ये पुखराजसुद्धा आहे. तर हे जे वाण आहे हे पुखराजचं वाण वापरलेलं आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट येतात की बियाणं कुठे भेटतं, तर आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये येतो. पुणे जिल्ह्यातील मंचर या ठिकाणी जे कृषी उत्पन्न बाजार समिती त्या ठिकाणी आपल्याला बटाट्याचे बियाणं भरपूर प्रमाणामध्ये भेटतं. आणि बटाट्याचं बियाणं घेतल्यामुळं चांगल्या क्वालिटीचं बटाट्याचं बियाणं घेतल्यामुळं काय होतं की जे बियाणं आहे ते बियाणं चांगलं असल्यामुळे जे पीक आहे ते पीक चांगलं येतं. आता बटाट्याच्या बियाणामध्ये 2-3 प्रकार असतात. एक मोठालं बियाणं असतं, एक मीडियम साईजचं बियाणं असतं. आणि मोठालं बियाणं जर घेतलं तर त्याला चांगले कोंब आलेले पाहिजे आणि ते त्याचे जे खापऱ्या आहेत त्या खापऱ्या करून लावल्या जातात. तर जे बियाणं आहे ते बियाणं काय केलं जातं की कापून त्याच्यावरती जे 22 टीनचं सोल्युशन ते 22 टीनचं सोल्युशनमध्ये बुडून थोडे सुकून ते लावलं गेलं पाहिजे, जेणेकरून जमिनीतून येणाऱ्या ज्या बुरशीत त्या बुरशींचा त्याच्यावरती अटॅक होत नाही आणि बटाटाचं पीक आहे बटाटा पीक चांगलं येतं. तर याच्यामुळं या अशा पद्धतीनं बेडवरती या बटाट्याचं पीक घेणं आणि दोन्ही लाईन दोन लाईन लावणं एका बेडवरती 4 फुटाच्या याच्यावरती 2 लाईन लावणं आणि एकच सिंगल ड्रीप आतरून याच्यावरती काय केलं आहे पाण्याचं मॅनेजमेंट केलं आहे. अशा पद्धतीनं हा प्लॉट अतिशय उत्तम आलेला आहे, योग्य पद्धतीने मॅनेजमेंट केलेलं आहे आणि चांगले याला बघा आपण बघू शकता किती तजेलदार असा हा प्लॉट आहे. याच्यामुळे काय झालं आहे की योग्य बियाणं वापरलं, चांगलं जमीन वापरलेली आहे आणि याला थोडंसं शेणखतसुद्धा टाकलेलं आहे लागवडीच्या अगोदर. आणि जो बेसल डोस आहे त्या बेसल डोसमध्ये सिंगल सुपर फॉस्फेट, त्याच्यानंतर 10 26 26 आणि 15 15 अशा 2-3 खतांचं मिश्रण करून त्याच्यामध्ये टाकू शकता आपण. त्याच्यानंतर हे जे ड्रीप आहे, ड्रीपमुळे काय होतं की आपल्याला जे बटाटा जेव्हा आता एक 10 एक दिवसामध्ये 10-12 दिवसामध्ये याला फुलं निघायला सुरुवात होते. फुलं निघाल्यानंतर त्याला पोषक जाणं गरजेचं आहे, म्हणून जे पाण्यातून विरघळणारे जे खतं आहे ती खतंसुद्धा आपल्या आपण ड्रीपमधून देऊ शकतो. त्याच्यामुळे बटाट्याची साईज होण्यासाठी सुद्धा मदत होत असते. अशा पद्धतीनं बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा किंवा पूर्ण भारतामध्ये सुद्धा बटाटा हे पीक मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं, परंतु त्याचं योग्य मॅनेजमेंट केलं तर चांगल्या पद्धतीनं आपण पीक आणू शकतो, चांगलं उत्पादन घेऊ शकतो, बटाट्याची साईज चांगली घेऊ शकते. दोन हंगामामध्ये हे पीक घेतलं जातं, खरीप हंगामात आणि रब्बी हंगामामध्ये. तर हा रब्बीचा प्लॉट आहे, रब्बी हंगामातील प्लॉट आहे आणि सव्वा महिन्याचा प्लॉट झालेला आहे. आता एक 10-12 दिवसामध्ये याला फुलं यायला सुरुवात होतील. फुलं आल्यानंतर त्याला हे केलं जाईल. तर अशा पद्धतीने एक चांगले योग्य मॅनेजमेंट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. मला बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्या की एक चांगल्या प्लॉटचा व्हिडिओ बनवा, म्हणून मी या ठिकाणी माझ्या शेताच्या शेजारीच माझ्या मित्राचा प्लॉट आहे, चांगला व्यवस्थितपणे मॅनेजमेंट केले, म्हणून आजचा हा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवलेला. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, त्या शेतकरी बांधवांनाही फायदा होईल या माहितीचा अशी मी अपेक्षा करतो. मित्रांनो, चला काही शंका असतील तर त्या शंकासुद्धा आपण कमेंट करू शकता, विचारू शकता. आपल्या प्रश्नांची नक्कीच मी नेहमी उत्तरं देत असतो आणि इथून पुढे देत राहील. आपल्या सेवेसाठी मी नेहमी हजर राहील. मित्रांनो, चला आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.